नमस्कार, स्वागत आहे तुमचं गोदाई किचनमध्ये. तर आपण आज गावरान कोंबडीचा रस्सा कसा करायचा ते बघूया. अगदी झणझणीत असा हा रस्सा होतो. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे. गावरान कोंबडी जर तुम्ही घेणार असाल, असं बॉयलरही आता सगळीकडे मिळतात, पण गॉ गावरान कोंबडी जर तुम्हाला कुठे मिळाली तर नक्की घ्या. त्याचा जो रस्सा आहे तो अगदी अप्रतिम होतो. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा पातळसा रस्सा बनवला आहे मी. हा रस्सा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता, चपातीबरोबरही खाऊ शकता, पण शक्यतो गावच्या ठिकाणी अशा पद्धतीने पातळ रस्सा केला जातो तो भाकरीबरोबर खाण्यासाठी. हा रस्सा एकदम मस्त लागतो, अगदी एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. तर अगदी घरच्या घरी मी मसाला बनवला आहे, तो पुढे मी दाखवते. तर इथे मी गावरान कोंबडी घेतली होती, एक दीड किलोची कोंबडी घेतली होती, तर स्वच्छ करून घेतली आणि त्याचं मटण एक नऊशे ग्राम मटण आलेलं आहे. तर हे त्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आता हे बाजूला ठेवायचं आणि एक मसाला करायचा आहे. त्यासाठी मी खडे मसाले घेतलेले आहेत, जिरे आहे, धने आहेत, लवंग, दालचिनी आणि मसाला फूल, मसाला वेलची आहे, साधी वेलची तुम्ही घेऊ शकता. जे तुमच्याकडे खडे मसाले आहेत ते अगदी थोडे थोडे घ्या आणि छान याला गरम करून घ्यायचं. जास्त गरम करायचं नाही, अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं. अगदी एक दोन मिनटासाठी गरम करून घ्यायचं, जास्त करपायचं नाही, कारण जास्त करपलं की मग कडवट असा त्याचं चव लागते. म्हणून अगदी गॅस बारीक करायचा आणि छान हे गरम करून घ्यायचे. आता तुम्हाला खडे मसाले नसेल घालायचे तर तुम्ही चिकन मसाला कुठलाही आता हल्ली रेडीमेड मिळतो तो वापरला तरी चालेल किंवा गरम मसाला वापरला तरी चालेल. आता हे बाजूला काढून घ्यायचं आहे आणि आता खोबरं आणि हे कोथिंबीर खोबरं जे बाजू बाकीचा मसाला आहे तो वाटून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे सॉरी. तर हे बाजूला मी काढून ठेवलं कारण मग त्याच्यातच तुम्ही गरम मसाला घालून भाजला की थोडंसं वेळ लागतो, म्हणून गरम मसाला आधी भाजून घेतला. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे. आता ओलं खोबरं का घालते मी, कारण माझ्याकडे कांदा लसूण मसाला आहे, मी तो घालते तिखटासाठी, चटणी म्हणून आहे ती घालते, वापरते मी. त्यामुळे मी इथे ग्रेव्ही घट्टसर होण्यासाठी म्हणून कांदा वाप खोबरं वापरते, ते ओलं वापरते. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मग सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्ही एकत्र करून करू शकता. तर एक मोठी वाटी भरून ओलं खोबरं घेतलं, त्याच्यात पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक दोन इंच आल्याचा तुकडा, असं सगळं हे भाजून घेतलं आहे मी. बघू शकता तुम्ही, छान खमंग असं भाजून घ्यायचं. एक मूठभर कोथिंबीरही त्याच्यातच घालायची आणि आता हे सगळं कोथिंबीर थोडीशी भाजून घ्यायची आहे, जास्त भाजायची नाही. आणि थंड करून पाणी घालून छान वाटून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत याचं वाटण करायचं, कारण आपण रस्सा एकदम पातळ करणार आहे, त्यासाठी छान मऊसूत वाटून घ्यायचं. आता या सगळा मसाला मी वाटून घेते.
हे बघा, अशा प्रकारे असं हे वाटून घ्यायचं. आता तुमच्याकडे पुन्हा सांगते मी, कांदा लसूण मसाला नसेल तर मात्र सुकं खोबरंच वापरा बरं का, कारण सुक्या खोबऱ्याची छान चव येते. आता कांदा लसूण मसाल्यामध्ये सुकं खोबरं, बाकीचं सगळे कांदा लसूण हे सगळंच असतं, त्यामुळे सुकं खोबरं मी शक्यतो वापरत नाही, आम्ही कांदा लसूण वापरत असल्यामुळे. पण तुम्ही वापरू शकता जर तुमच्याकडे लस कांदा लसूण मसाला नसेल तर. आता हे सगळं बारीक अगदी पाण्यात पाणी घालून वाटून घेते. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलं मी. एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता मोठं भांडं घेतलं मी, एक एक किलो चिकन अगदी सात आठ जणांसाठी पुरेल इतपत मी रस्सा करणार आहे, त्या हिशोबाने मी तेल घातलं. तेल छान गरम झालं की एक तेजपान घालायचं आहे आणि एक दोन ते तीन मोठे कांदे चिरलेत मी, ते वापरते. कांदा छान परतून घ्यायचा आहे. जास्त खडे मसाले मी वापरले नाहीत, अगदी थोडे मोजकेच खडे मसाले हे वापरलेत आणि जो हिरवा मसाला आहे तो सुद्धा जास्त वापरलेला नाही, कारण एकदम पातळ रस्सा करणार आहे त्यासाठी. कांदा छान भाजून घेतला. आता वाटलेला मसालाही छान याच्यामध्ये परतून घ्यायचा. आता आपण मसाला सगळा भाजलेला असतो, पण पाणी घातल्यामुळे पुन्हा त्याचं पाणी झालेलं असतं, त्यामुळे आता हे पाणी आटूसपर्यंत छान परतून घ्यायचं. बघू शकता ते तेल छान असं सुटायला लागले वरती. अशा पद्धतीने इतपत असा आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. मी नेहमी सांगत असते, मसाला ज्या फोडणी आहे, तुमचा मसाले आहेत ते छान खमंग परतून घ्यायचे, तर तुमच्या ग्रेव्हीला, तुमच्या भाज्यांना, तुमच्या नॉनव्हेज असू दे व्हेज असू दे, त्याची चव जी आहे ते फोडणीवर अवलंबून असते, मसाला भाजण्यावर अवलंबून असते. तर अशा पद्धतीने वेळ देऊन हा असा मसाला वाटून घ्यायचा आणि भाजून घ्यायचा छान. आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, माझा घरगुती लाल मसाला आहे, कांदा लसूण मसाला, गोदाई कांदा लसूण मसाला, तोच वापरते मी. अशा पद्धतीने छान आता हे हे बघा मस्त असं हे परतून घेतलं. मसालाही त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचा, अगदी तेल सुटेपर्यंत. इथे कुठेही गॅस एकदम मोठा किंवा एकदम बारीक करू नका, मध्यम गॅसवर छान असं हे मसाला परतून घ्यायचा. मस्त असा सुगंध सुटला आहे माझ्या किचनमध्ये. थोडासा गॅस मध्यमपेक्षा अगदी मोठा, जास्त मोठा करू नका. हे बघा मस्त असा हा मसाला परतून तयार झाला. आता ह्याच मसाल्यामध्ये तुम्ही सुक्कंही करू शकता बरं का, पातळही करू शकता आणि सुक्कंही करू. सेम असाच मसाला वाटून घ्यायचा, सेम असाच मसाला भाजून घ्यायचा आणि फक्त शिजवलेलं मग चिकन. आता इथे मी हळद मीठ लावून चिकन शिजवून घेतलं होतं. आता मी हे शिजवून का घेतलं, कारण माझ्याकडे नातवंड आहेत माझे, त्यांना पिवळं पाणी काढून ठेवावं लागतं. त्यामुळे फक्त मी मीठ आणि हळद घालून आधी शिजवून घेते. थोडंसं अगदी थोडंसं तेल घालून हे पाणी घालून छान शिजवून घेते. त्याचा रस्सा बाजूला काढते, पिवळा रस्सा, आणि मग बाकीचं मटण आहे, चिकन आहे ते वापरते मी. त्यासाठी हे आधी शिजवून घेतलं. तुम्हाला नसेल पिवळं पाणी काढायचं तर तुम्ही असंच डायरेक्ट घातलं तरी चालेल. हे बघा, अशा इतपत झालं की तुमचं सुक्कंही तयार होतं. हाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे, त्या कशा पद्धतीने मी केला आहे हे बघा, बघू शकता तुम्ही. अशा छान असं हे परतून घ्यायचं आहे सगळं, अगदी पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, इतपत आपल्याला परतून घ्यायचं. आणि मग जेवढं पाहिजे तेवढं उकळलेलं पाणी घालायचं. पाणी अजिबात थंड किंवा न गरम अगदी कोमट असं घालायचं नाही, तर त्या पाण्याला छान उकळीच आली पाहिजे तर ते पाणी घालायचं. म्हणजे तुमच्या चिकनचा रस्सा आणि तुमचं चिकन जे आहे ते एकसारखं चवीला लागेल. जर तुम्ही कोमट पाणी घातलं तर मात्र मग चिकनची चव वेगळी लागते आणि रश्श्याची चव वेगळी लागते. हे बघा, मस्त असं एक दोन वेळेला मी झाकण लावून छान मसाल्याबरोबर चिकन पुन्हा एकदा शिजवून घेतलं आणि याच्यात पाणी घातलं. जेवढं पाहिजे तेवढं पाणी मी उकळून घातलं. म्हणजे काय होतं, पटकन उकळी येते आणि त्यामुळं दोघांचा बॅलन्स एकत्र राहतो. अशा पद्धतीने मस्त अशी ही चिकनचा रस्सा तयार झाला. भाकरीबरोबर खाण्यासाठी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर मात्र क्लिक करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. वा, मस्त असा हा रस्सा तयार होतो, बघू शकता तुम्ही. अगदी झणझणीत हा रस्सा तयार होतो. कांदा लसूण मसालाच वापरला पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्याकडे असेल तो वापरला तरीही चालेल.